आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं आम्ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडी ramesh deo आणि seema deo यांची लव्ह स्टोरी तुम्हाला सांगणार आहोत. ramesh deo हे seema deo यांच्यापेक्षा बारा वर्षांनी मोठे होते. seema deo यांचं खरं नाव नलिनी सराफ. मराठी सिनेसृष्टीत पाऊल ठेवल्यावर नलिनी यांनी आपलं नाव बदलून सीमा असं ठेवलं आणि हेच नाव पुढे लोकप्रिय झालं. यावेळी ramesh deo हे मराठीतले लोकप्रिय अभिनेते होते. ramesh deo आणि seema deo यांची पहिली भेट चक्क लोकल ट्रेनमध्ये झाली होती. एवढंच नाही तर या भेटीत ramesh deo आणि seema deo यांच्या आईचं थोडंसं वाजलं देखील होतं. झालं असं की सीमा सिनेमात काम मिळावं म्हणून आईसोबत ऑडिशन द्यायला निघाल्या होत्या. चर्नी रोडवरून त्या लोकलमध्ये चढल्या. त्यावेळी त्या फक्त पंधरा वर्षाच्या होत्या. ग्रँट रोडवर ramesh deo ही याच लोकलमध्ये चढले. त्यावेळी त्यांचा आंधळा मागतो एक डोळा नुकताच प्रदर्शित झाला असल्यानं लोक त्यांना ओळखू लागले होते. या सिनेमात रमेश यांनी खलनायकाची भूमिका साकारली होती. सीमा यांनी त्यांना पाहताच त्यांना ओळखलं आणि आईला सांगितलं, हाच तो आंधळा मागतो एक डोळाचा दुष्ट खलनायक, असं त्या आईला म्हणाल्या. यावर आईनं त्यांना रागावून त्याच्याकडे बघू नकोस म्हणून सांगितलं. सीमा यांनी मोगऱ्याचा गजरा केसात माळला होता आणि त्याचा सुगंध डब्यात पसरला होता. संपूर्ण डबा रिकामा असतानाही ramesh deo हटकून सीमा यांच्या बाजूला जाऊन बसले. ते पाहून सीमा यांच्या आई चिडल्या. यावर सगळा डबा तुम्ही विकत घेतला आहे का, असा सवाल रमेश यांनी त्यांना केला. सीमाच्या आई यावर काय बोलणार? त्या प्रतिप्रश्नाने बिचाऱ्या शांत बसल्या. हीच रमेश आणि सीमा यांची पहिली भेट. त्यानंतर एकोणीसशे साठला जगाच्या पाठीवर या सिनेमात ramesh deo आणि सीमा यांना साईन करण्यात आलं. हा या जोडीचा पहिला सिनेमा. सिनेमा तुफान गाजला. त्यानंतर तब्बल दोन दशकं ramesh deo आणि seema deo यांनी अनेक चित्रपटांमध्ये सोबत काम केलं. या दोघांचे अनेक चित्रपट चांगलेच गाजले. एकोणीसशे बासष्टमध्ये वरदक्षिणा या चित्रपटात सीमा यांना दुसऱ्या पुरुषाशी लग्न करण्यास मदत करताना ramesh deo यांचे पात्र प्रेमात पडते. हाच तो चित्रपट होता ज्यावेळी दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्याच वर्षी दोघांनी अधिक विलंब न करता लग्न केलं. सीमा यांच्या आई प्रत्येक चित्रपटाच्या सेटवर त्यांच्यासोबत असत, त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्याची संधी रमेश यांना मिळेना. पण एक दिवस त्यांना ही संधी मिळाली आणि त्यांनी शायराना अंदाजात आपलं प्रेम व्यक्त केलं होतं. seema deo आणि ramesh deo यांचे कित्येक चित्रपट गाजले. ही जोडी तुम्हालाही आवडते का? या जोडीचा कोणता चित्रपट तुम्हाला खूप आवडतोय कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.